19 वर्षापासून मी या हर्सुल भागामध्ये काम करत आहे. त्यातले 10 वर्ष म्हणजे खूप मोठा कालावधी मी या ग्रामपंचायतीमध्ये व्यतीत केलेला आहे. या ग्रामपंचायतीमधले 6 पाडे आहेत. 6 पाड्यामधल्या सर्व नागरिकांनी या गेल्या 10 वर्षामध्ये मला जेवढं सहकार्य केलं, जेवढं प्रेम केलं, जेवढं माया आपुलकी दाखवली, तेवढी मला जगाच्या पाठीवर कुठेही आजपर्यंत मिळाली नाही. भले थोडंफार आता क्लॅश होऊ शकतात, परंतु आता जे देशी पट्ट्यामध्ये जी माझी बदली झाली तिथं मी थोडं 8 दिवसापासून फिरतोय, परंतु आपल्या ह्या भागामध्ये आणि त्या भागामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे इकडं आलं तर ती जी असं आपुलकी वाटते ते अशी आपुलकी तिकडे दुसरीकडे वाटत नाही. म्हणजे इकडे आलं की असं आपलं म्हणजे थोडंसं जीवा जीवा आल्यासारखं वाटतो, पण तिकडे बाहेर गेलं की यार कुठं आलो काय, म्हणजे ज्या दिवशी मी जॉईन व्हायला चाललो, एक 30 तारखेला आम्हाला रिलीव्ह केलं, 1 तारखेला मी शनिवार होता, 1ला रविवार होता, 2ला आम्ही चेन्नईला जाताना एक मनात असंख्य प्रश्न निर्माण होते, अरे आपण कुठं चाललोय, लागलो कुठं, चाललो कुठं, आपल्याला जमेल का नाही, आपण इतके दिवस एवढं ह्या भागात काम केलं, म्हणजे जाताना म्हणजे सोपं नाही आहे. 10 वर्षात जे आपले ऋणानुबंध जो एकमेकाचे जुळलेले आहेत ना, हे एवढ्या सहजासहजी सोडणं हे कुणाला शक्य नाही, मला पण शक्य नाही. पण तो नाही इलाज आहे, शेवटी कसं आहे, नोकरी आहे, प्रशासकीय बाबी आहे, यामध्ये पर्याय नव्हता. प्रशासकीय बदली कोणाला टाळता येत नाही. जो आज तुम्ही सर्वांनी माझा या ठिकाणी ग्रामपंचायतच्या सर्व सरपंचांनी, उपसरपंचांनी, सर्व सभासदांनी, सर्व कर्मचारी बांधवांनी, गावातल्या ग्रामस्थांनी जो सत्कार केला त्याबद्दल मी आपणा सर्वांचा आयुष्यभर ऋणी राहील. इथून पुढं समजा आजपर्यंत झालेल्या सेवेमध्ये जरी माझ्याकडनं काही चुकलं असेल तरी मी तुमची जाहीर माफी मागतो. भविष्यात पुन्हा आता मगाशी यादवनी सांगितलं की भविष्यात तुम्ही कुठेही वेळ मार्गदर्शन करत जावा, जेवढं माझ्या त्याने शक्य होतं तेवढं तर तुम्ही मार्गदर्शन करतच राहील. आणि या 10 वर्षाच्या काळात गोरगरिबाची किंवा अडण्याची जेवढी कामं करता येतील तेवढी मी माझ्या परीने करतच गेलो. मग ती लिगल असू द्या, इलिगल जरी असली तरी काही काही प्रमाणामध्ये आता मी पण गरीब परिस्थितीत पुढे आलो आहे, मला त्याची जाणीव आहे, त्यामुळे मी कोणाचं शक्यतो काम टाळत नव्हतो. किती गरीबातला गरीब असू द्या, पण ते काही असू द्या, काय म्हणजे आपल्याला समजतं कोण परिस्थिती कशी काय काय नाही ह्या गोष्टी. त्यात लोक खास करून मला सगळं गावकऱ्यांनी, पूर्ण सदस्यांनी, सरपंचांनी सर्वांनी समजून घेतलं, त्यांचे आभार मानतो. खास करून माझा जो काही स्टाफ आहे, जो माझा कर्मचारी वर्ग आहे, त्यांनी पण मला खूप सहकार्य केलं. कुठं काही चुकून माझ्याकडनं समजा काही बोललो गेलो असेल, काही म्हणजे अनावधानाचा प्रश्न काम करताना थोडंफार आता होत असतं, म्हणजे इरिटेट होतं, मनासारखं काम नाही झालं तर तसं काही चुकून झालं असेल तरी पण मी आणखी एकदा माफी मागतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद कातोरे साहेब.